नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज बनवूया तोंडल्याची भाजी. हो हो, तोंडल्याची भाजी. तुम्ही म्हणाला आता ही कशी बनवायची, तर काही नाही, एकदम सोपी रेसिपी आहे बघा. भाजीला काही नसेल तेव्हा तोंडली कधीतरी आहारात घेतलेली चांगली असतात. आता कढई ठेवायची, कढईमध्ये जिरे टाकायचं, कांदा आणि टोमॅटो मस्त बारीक कट करून टाकायचं. आणि हो, मगाशी मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं ना, तोंडली काय करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला उभे असे कट मारून घ्यायचे आहेत, जसे मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवले तसे. एकदम बारीकही कट करायचे नाहीत, नाहीतर तोंडल्याचा पूर्ण गाळ होईल. आता कांदा आणि टोमॅटो चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तेल सुटलं आणि लालसर झाले की ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. 2 चमचे घाटी मसाला मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे. हो, सिक्रेट मसाला म्हणजे आपला मॅगी मॅजिक मसाला. हा टाकला की चांगलं आपल्याला हे मसाले जे आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहेत. जी तोंडली आपण कट केलेली आहेत ती तोंडली ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे याला. आणि हो, जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता बघा तोंडल्यांना किती छान कलर आला आहे, नाही का? आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून तोंडली चांगली शिजतील आणि भाजी छान होईल. आता मी बघा ह्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हीही अंदाजानुसार एवढेच पाणी टाका. आता काय करायचं आहे, शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि गरमागरम भाजी शिजलेली खायला घ्यायची आहे. ही भाजी चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.